मंडळी, हा एरिया तुम्ही बघत आहात, हा संपूर्ण एरिया असणार आहे सहारा दरवाजा. सहारा दरवाजाच्या एक्झॅक्ट तुम्हाला तिथे उतरल्यावर समोर दिसतं अजमेरा फॅशन, ज्या ठिकाणी स्वस्तात होलसेल मध्ये तुम्हाला सिल्क साड्यांचं कलेक्शन मिळत असतं, जे तुम्ही आता लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त बेनिफिट कमवू शकता. बघू शकता अजमेरा फॅशन मध्ये या ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी म्हणजे की sari, सूट, lehenga total varieties मिळते. तसंच मी तुम्हाला आज कलेक्शन असं दाखवणार आहे जे की लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त विकलं जातं. तर चला, असं कुठलं कलेक्शन आहे, व्हिडिओ बघितला तर नक्की लक्षात येणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. जसं मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी स्टार्टिंग प्राइस एवढी स्वस्त आहे की तुम्हाला आरामात सेल करण्यासाठी, विकण्यासाठी सोपं जाणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला मी पहिले कलेक्शन दाखवते, पिवळ्या कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे आणि सिल्क मटेरियल म्हटलं की आता लग्नाच्या सीझन मध्ये हेच कलेक्शन जास्त विकलं जाणार आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये खूपच सुंदर जे आहे रेड अँड येलो कॉम्बिनेशनचं ही साडी तुम्हाला हेवी आहे, जी तुम्ही चांगली मार्जिन यामध्ये ऍड करून विकू शकता. यामध्ये बघू शकता खूप सुंदरसं सिरोस्कीचं वर्क मिळणार आहे आणि सॉफ्ट मटेरियल आहे. त्यासोबत सोबत तुम्हाला त्याच्याबरोबर तुम्हाला असं कॅटलॉग मिळणार आहे. म्हणजे हे 6 पीस सेट आहे मंडळी, हे कंपल्सरी तुम्हाला 6 पीस घेणं गरजेचं आहे, कारण की यामध्ये कलर ऑप्शन तुम्ही कस्टमरांना देऊ शकता. या ठिकाणी कलर ऑप्शन नाही मिळत तुम्हाला, कारण हे जे पूर्ण बंच आहे हे तुम्हाला कंपल्सरी घेणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तुम्हाला व्हरायटीज ठेवायची किंवा प्रकार ठेवायचे साड्यांचे असेल किंवा कपड्यांचे. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघूया, ज्यामध्ये हेवीच आहे पण खूप सुंदर सर्वे कलेक्शन आहे. ज्यामध्ये तुम्हाला हेवी कलेक्शन आता लग्नांमध्ये जास्तीत जास्त विकले जातात आणि महिला सुद्धा लग्नामध्ये जास्तीत जास्त हेवी कलेक्शन घालण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आपण बघूया खूप सुंदर ब्ल्यू कलर कॉम्बिनेशनचं यामध्ये जे आहे ना सिरोस्की केलेलं आहे. म्हणजे आपण सिल्वर कलरच्या बघतो पण यामध्ये जे आहे ना ब्ल्यू कलरच्या सिरोस्कीचं काम केलेलं असणार आहे. प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी कॉन्ट्रास्ट मध्ये हे पण कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. हे कलेक्शन पण तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळेल, ज्यामध्ये अगदी सॉफ्ट आणि हेवी शाईन तुम्हाला मिळून जाणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे आणि हे कलेक्शन तुम्हाला कस्टमरांना जास्त आपण म्हणतो ना की जास्त कन्व्हिन्स करण्याची गरज नाही पडणार. कस्टमरांना फक्त सांगायचे तुम्हाला कमी प्राइस मध्ये तुम्हाला चांगली क्वालिटी आम्ही देत आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर माहिती सुद्धा दिली जाते. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला स्टार्टअप करायचं असेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे आल्यानंतर शिकायला मिळत असतात. त्यामध्ये तुम्ही हे कलेक्शन बघा, 6 पीस आहे, साहीच्या साही तुम्हाला कलर वेगवेगळे मिळून जाणार आहे आणि डिझाईन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तुम्ही ती साडी बघितली त्यामध्ये डिझाईन्स नाही समजली, पण यामध्ये तुम्हाला प्रॉपर डिझाईन समजणार आहे. आणि कसं असतं, रिटेल शॉपमध्ये बऱ्याच साड्या ओपन कराव्या लागतात आणि ओपन केल्यानंतर जी साडीची फिनिशिंग असते ना ती प्रॉपर पुन्हा मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला कॅटलॉग पीस ठेवणं गरजेचं आहे.
ज्यामध्ये आता तुम्ही बघू शकता बांधणीमध्ये सिल्क पॅटर्न आलेला आहे. तुम्ही चेक करू शकता, कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे आणि अगदी सॉफ्ट मटेरियल तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जाणार आहे. ऑल ओव्हर यामध्ये पण सिरोस्की मिळते आणि पूर्ण साडी भरगच्च मिळणार आहे. जर आपल्या जवळच्या व्यक्तींना देण्यासाठी हवं असेल, सेट टू सेट या ठिकाणातून परचेस करून घेऊन जा तुम्ही. आणि कलर पण यामध्ये खूप छान आहेत, बघू शकता. आणि बांधणीमध्ये हे सर्व कलेक्शन जे कलर आहे ते रेग्युलर आहेत आणि यामध्ये फक्त 5 पीस आहे मंडळी. याची आपण थोडीशी पॅकेजिंग बघूया. तुम्ही बघू शकता पॅकेजिंग तुम्हाला या पद्धतीने लाकडाचं पॅकेजिंग मिळून जाणार आहे. आणि असं नाही, साडी यूज केल्यानंतर सुद्धा हे जे पॅकेजिंग आहे ते तुम्हाला घरात यूज करायला काही कुठल्याही कामाला यूज करता येणार आहे, कारण की महिलांची सवयच असते काही ना काही एका कामासोबत ते कुठल्या ना कुठल्या गोष्टीत ऍडजस्टमेंट करत असतात त्या हिशोबाने. त्यानंतर आपण बघूया शालू पॅटर्न सारखंच आहे, शालूच म्हणू शकतो आपण. खूप डार्क कलर कॉम्बिनेशन आहे आणि नवरीसाठी जर तुम्हाला शालू पॅटर्न मध्ये हवं असेल तर तुम्ही आपल्या दुकानात शालू पॅटर्न नक्कीच ठेवा, कारण की लग्नामध्ये शालू सुद्धा तेवढाच विकला जातो जेवढ्या तुम्ही हेवी साड्या ऍड करत असतात आपल्या दुकानात. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जसे कलेक्शन हवं आहे मंडळी, म्हणजे तुम्हाला डेलीवेअरच्या साड्या पाहिजे, सिल्कमध्ये पाहिजे आहे किंवा वर्क साड्यांमध्ये पाहिजे, टोटल कलेक्शन तुम्हाला एका छताखाली देत असतं अजमेरा फॅशन. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला मार्जिन सुद्धा चांगली मिळत असते. जे कलेक्शन तुम्ही या ठिकाणातून परचेस करत असता तुम्ही बघू शकता हेवी लटकन्स आहे आणि इतकं छान याचं शाईन आहे आणि मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे. या ठिकाणी आल्यानंतर यामध्ये पण आपण कलर बघूया. हे बघा 6 पीस आहे, साहीच्या साही कलर जे आहे एक पण थांबणार नाही तुमच्या दुकानात. एवढे छान कलेक्शन या ठिकाणी मिळतात. पॅकेजिंग बेस्ट आहे, कलर कॉम्बिनेशन बेस्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला टोटल व्हरायटीज मिळत असते, म्हणजे की लो पासून हाय रेंज पर्यंत सर्व कलेक्शन एका छताखाली मिळणार आहे होलसेल प्राइस मध्ये. म्हणजे लग्नाच्या हिशोबाने हे सर्व कलेक्शन ठेवा आणि आजच आपल्या दुकानाचा व्यवसाय वाढवा. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.